ए, चला चला चला.
वर ढगाला लागली कळ पाणी दम गळ, वर ढगाला लागली
अगोदर सांगाय काय झालं होतं? आईकडून पैसेच मागायचे होते का?
आमचा खर्च ते निघला पाहिजे ना.
कळ. अरे केक नीट धर रे बाबा, कापायचा तो.
भल्या भल्या दाढीच्या.
काय झालं?
धर मध्ये केक फुटला ना तर कापी नाही एखादा.
अगोदर सांगायचं की आम्हाला.
तुला माहिती आहे का ह्याच्यामध्ये नेमकं
काय?
केक काय?
काय आहे काय नाही? बघ आता घरी गेल्यावर.
अरे देवा,
अल्बम आहे अल्बम.
लगेच खोलायचं का?
500 रुपये, 500 रुपये द्यायचे आणि मग बोलायचं काय.
अगं यात फोटो आहे तर अल्बम आहे ती.
500 रुपये द्यायचे राहिले.
आधी ऐकून 500 रुपये घ्या.
ह्याच्या लग्नाचा अल्बम आहे ती.
हा, 500 रुपये घ्या आधी.
जुना लय दिवस झाले तिकडे ठेवून दिलता ती.
होय आपल्या.
मग त्याच्यामध्ये अल्बम आहे, अल्बम दांडगा असा.
500, 500, 500 सोय लावा.
त्याच्यात गणूचा पण फोटो आहे.
तुझं बी का?
असा हसतानी.
आई,
500, 500, 500,
आई आणलं गं.
500 फिक्स.
500 सोय लावा, 500.
आई, हे बघ, अल्बम साठी हे ना 500 रुपये मागायले.
काय काय बी मागते.
अल्बम मध्ये तो बघा नीट, 500.
अल्बम अल्बम करतोय.
काय अल्बम आहे, अल्बम.
अल्बमासाठी मला 500 रुपये मागतात काही?
जुन्या फोटोचा अल्बम आहे.
म्हणूनच म्हणलं त्याला, मला नेऊन दे बाबा कुठं.
500 रुपये.
चांगलं आहे मग.
हो, कुठं फुल फिल निघाला तर घेतेल मला तिथं कोणी बी.
आईची फेम करणार.
हो बघा बघ काय म्हणतो, आईची फेम करून आणली.
ती तरी बोलला.
आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत जेवढे फोटो काढले का टोटल पहिल्यापासून?
आता आमचा कोण एवढा आता.
नाही फ्लॅश.
चला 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 चल बघा, आम्हाला 500 रुपये दिले नाहीस तू.
चला चला.
हा.
तुला आता खुशखबर दाखवायची.
बरं.
गॉगल काढ, काढलं बरं गॉगल.
अरे गॉगल पैसे काय आला आता?
म्हणजे कवर द्यावं लागत आहेत का?
हा, मग आता काय करणार लागतं?
काय झालंय ग?
तसं नाही अडायला.
काय मारताव का काय रे मला सगळेजण मिळून?
500 कुठे आहेत?
मारायचं नाही.
500.
हा.
चल तुला दाखवतो गंमत काय दाखवतो तुला गंमत
500 कुठे आहेत?
काय झालंय गाड्या?
का.
गंमत आहे गंमत.
होय.
500 कुठे आहेत?
काय झालंय?
किन्याच्या दुकानात.
बाई.
अरे इतकं गच बांधल्यावर बाहेर डोळे.
अरे जमान वाला
होय की.
बस काय एवढं.
मग तो खालून डोळ्याला बघतील की मग.
नाही रे बाबा.
पुन्हा खालून बघितलं, पुन्हा काय करायचं आम्ही?
हा, ते चिटिंग चिटिंग चालू होता मला 2 मिनिटं.
चला आला आला आला.
मला हे किती बोट आहेत?
सोनाली,
हे किती बोट आहेत?
काही दिसत नाही.
हे हे किती बोट आहेत?
कसे बोट ओळखू येते?
हे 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 किती बोट आहेत?
काय नाही.
हे हे
सोना दीदी,
माझ्या हातात काय?
काहीच नाही.
दीदी,
हे किती बोट आहेत? बरं जाऊ द्या, नाही दिसत, बसा खाली.
चला चला. हे किती बोट आहेत?
हे किती बोट आहेत?
काहीच नाही.
बरं, हे बोट किती हे?
इथं कुणालाच बोट नाही तर.
हा, हा, ही
हे बोट किती आहेत?
इथं सऱ्या
बोट
हे किती बोट आहेत?
हे सऱ्या तुंडे बुडे आहेत माणसं.
अरे दिसू राहिलं, तुंडे मुंडे म्हणलं दिसू राहिलं याच्यावर, तुंडे मुंडे म्हणलं दिसू राहिलं. बरं जाऊ, नाही दिसत ना, नाही दिसत ना,
नाही, त्यांना बोलव.
नाही.
चला चला चला.
दीदी.
नाही दिसत, जाऊन द्या. चला
चला चल बाहेर.
चला चला, बाहेर या.
नानी ना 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 नानी.
ए, हाताला धर रे.
बाई कसं काढला बस.
आमचं तुला आता दांडग सरप्राईज दाखवायचं.
हा, विषय काय नाही.
2 वर्षानंतर भेटलेलं सबस्क्रायबर तुला दाखवायचे.
2 वर्षानंतर.
चल बस इथं.
कुठे इथं?
पडलंय धरा हिला. खाली हे आहे बघ नालिया. हा ये अशी पटांगणातून. अरे वाघ आहे. बस इकडं मध्ये.
अल्बम दाखवायचा.
शाबास. हा, बस खाली. हा.
हो, कोणी लिहिलेली?
हो तिकडे पलीकडे जरा.
मस्त लिहिली.
ओके.
बसा, कुणीच काय शब्द.
तुम्ही बसा इथं, कुठं बसा. आम्हाला मला काय केलंय असं आणून काय माहिती आहे?
ए तुम्ही जावा सगळे लेकर, ए पुढे जा इकडं.
काय दावी बिनात, काय सांग बिनात.
अगं तुला सबस्क्राईब सरप्राईज द्यायचंय.
हा? कशाचं तरी, कशाचं
सबस्क्राईब द्यायचं का?
काय बाय.
सरप्राईज बाय आता काय त्यानं तरी सांगितलं असतं मला.
नाना कुठं
आता तुम्ही तर कुणी सांगा ना.
जाऊ द्या, जपून ठेवा ती, लय महत्वाचा विषय आहे
बाई मामा.
युट्यूब प्रमाणपत्र आहे ते.
दांडगा.
काय?
हा, युट्यूब प्रमाण अर्धा पाकी जरा तिला सांगू.
काय रे ते?
दिवस पडताना
दम काढा, दम काढा, कालवा करू नका.
बटन.
घोळ करू नका, गडबड नाही, गोंधळ नाही, घेऊन
कसलं भारी वाटायला.
आमच्या आईचे डोळे उघडा.
येत आहेत. काय?
अरे आई. तिचे डोळे.
बापरे, हे कष्टाचं फळ आहे, कष्टाचं ही.
कष्टाचं आहे, कष्टाचं, तुमच्या सगळ्या कष्टाचं आहे.
हा, हे उग नाही आलेलं. किती भारी आलं या, किती छान आलं.
टाळ्या.
टाळ्या टाळ्या.
लय मेहनत केलेली आहे, लय मेहनतीचं आहे हे.
सोपं आहे काय?
हे काय लावली जेव केलेलं नाही अगर काय नाही.
ती मेहनत केलेली आहे
लावली जाऊ टिमकी बी जाऊ.
टमकी.
याच्यासाठी.
लय मेहनत खूप केलेली आहे.
बरं, एकदा रडून दाखवा एकदा. हा,
मम्मा. आयु. बाय आता.
छान आलंय, चांगलं झालं बाबा, असं चांगलं बाबा.
चला धन्यवाद मित्रांनो, तुमच्या आशीर्वादामुळे आज हे आम्हाला.
बाय थोडं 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 बाय थोडं बाय थोडं बाय थोडं बाय थोडं.
माझ्या नाही, ह्यांच्या अंगावर उडव.
धन्यवाद सगळ्याला.
अरे ना.
धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.
अरे केस आलेले.
बंधू आणि भगिनींनो, मायबाप, तुमच्या आशीर्वादामुळे आज हे आमच्याकडं गोल्डन प्ले बटन आलेलं आहे. असा तुमचा सपोर्ट, असा तुमचा प्रेम आमच्यासोबत कायम राहू द्या.
अर्धे काय
सगळ्यांचं मनापासून मी आभारी आहे.
चल चल लांब.
आणि हे सगळं फळ तुम्हाला तर माहितीच आहे, तुमच्या सगळ्यांची लाडकी आई, तुमच्या सगळ्यांची लाडकी जानू, नकुशा यांच्यामुळे हे भेटलेलं आहे. आणि तुमचं असंच प्रेम आमच्यासोबत कायम असू द्या. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीवर, डोक्यावर असाच कायमस्वरूपी राहू द्या. कसं वाटतं तुला सांग.
चांगलं वाटलं बाबा, किती बी आनंद वाटला, किती बी भारी वाटलं.
हो का, हो का, ना.
डाग पडले का त्याच्यावर आता?
सगळ्यांना सपोर्ट केला, सगळ्यांना
बघू दे इकडे, इकडे बघू दे.
लाईक कॉल सपोर्ट केला, म्हणून हे सगळ्याच्या वतीने हे आपल्याला एवढं भेटलं.
आपल्या इकडे बघू दे.
धर तुझ्या हातामध्ये.
ती अरे.
यायचं सगळ्याच.
अरे
जरा.
Thank you. हो.
का?
बघते कसं झालं.
काय नाही होत.
बरं उडते का बघ. बघा मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने तुम्ही लाईक फॉलो सपोर्ट केला आम्हाला, तर आम्हाला गोल्ड प्ले बटन मिळालंय. आम्ही तुमचे खूप आभार आहे. तुम्ही आम्हाला लाईक फॉलो सपोर्ट केलं म्हणून धन्यवाद.
धन्यवाद सगळ्याला.
पिलू,
पिल्लू, बघ.
तुम्हाला खायचं ना, बाकीच्या लोकांना खायचंय.
उपवास.
सगळ्यांना उपवास आहे अर्ध्या निम्यांना.
अरे वागलं विशेष नाही आता.
बघ, कसं लेकरांना बी.
काय म्हणायचंय आता? Happy
Happy birthday, 1 million subscriber पूर्ण झाल्याबद्दल
Celebration 1 million subscriber.
Happy birthday म्हणा की 1 million subscriber family, 1 million family.
1 million. हा.
थोडं चारावं लागतंय गं.
आईला चारा की आली सगळे.
उगवली सगळ्या मला गोड बी नाही.
होय, गोड चालवू नका.
खाऊ द्या.
भावरा आहे, भावरा.
आंटी, तुम्ही केलं का?
आमच्या गोंधळात व्हिडिओ काढतात.
ए, म्हणलं इकडे आईला चारा.
आई, माग बघ, माग. ओ, माग बघ, भूगोल आहे माग. माग भूगोल आहे सर.
चारा रे.
मागं सर.
तुम्ही दोघं तुला काय बोला की नुसतं खायला होता.
हा, हे खायला कामाला आहे. अरे, संपलं काय रे?
हो घ्या.
संपलं काय?
मला उपवास आहे.
मग काय देऊ?
हिला हिला दीदीला.
ए, तिकडे चाल, तिकडे चला, हे तिकडे चला. सगळं चला, उष्टा करू नका, घाण करू नका.
घेऊन येत आहेत राडा. अरे, दमन दमन.
खा आता तू. खा.
धन्यवाद युट्यूब आणि युट्यूब फॅमिली, तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सपोर्टमुळं आज हा आमचा जल्लोष चालू आहे आणि तुमच्या आशीर्वादामुळे हे आम्हाला गोल्डन प्ले बटन भेटलेलं आहे आणि लवकरच तुमच्या आशीर्वादानं आम्हाला आता डायमंड प्ले बटन भेटावं ही आम्ही निसर्ग चरणी आणि तुमच्या चरणी आम्ही काय करू?
प्रार्थना.
चला, हे बघा आमचा ज्युनियर संघा सुद्धा बघा आमचा केक कापा आला तुमच्या आशीर्वादानं. अरे बघा, हसून दाखवा एकदा. बघा, हसून दाखवले बघा तुमच्यामुळं. धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला कोण चारायचे विचारू? चला, आपल्या हाताने खा.
अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी एक छोटासा सेलिब्रेशन आम्ही 1 मिलियनचं केलेलं आहे.
तिकडे करा.
समोर ठेवून ते आईपाशी ती कंटिन्यू. जानू त्याला घेऊन थांबा कंटिन्यू.
तिकडे लावा. काहीतरी आहे.
आता बी आता कसं आहे?
अरे
चालू करा, चालू नाही केलं आडवा काढ.
आणि ते बोलायचं राहिलं की.
चालू कर. चालू.
हा, काँग्रेसात लसूण भावा.
तोंडाला लावा.
नका नका लावू रे बाबा, नका नका.
झालं का?
त्याला चार.
उगाच थोडं घ्या की.
संपून जाईल, थोडं घ्या.
अरे, उलिकच घ्या, मग तुम्हाला राहायचं नाही पुन्हा सकाळी.
हा म्हणलं का सकाळी?
हातामध्ये येत नाही की काय करू त्याला?
चाल की चाल बी.
वाटोळच करायला बाबा.
तू तर डीएपी झाला की राव.
बस का?
बोल.
शब्दांनी दुखू नका, आज बाहेर आलाय.
ए बाबा ए.
कापू नको, खाता खाता.
एक घास की मला एक तर खात नाही कधीच मी.
बरोबर चालतंय, तुम्ही चालत घेऊ नका.
हात धुवून नाकामध्ये बोटं घातलं.
नाकामध्ये बोटं घातलं व्हिडिओ.
या बाहेर ये, लय.
अरे आईला तरी चारा कोणीतरी.
आईला नका जास्त, आईला शुगर मुळे नको.
ए बा, ए बा, हो तिकडे. नाही, नाही, नाही.
अरे ताई राहिले ना, या राहिले, या राहिले, यांना बोला ना.
बाहेर ये, या इकडे बघ.
अरे हे भारी होणार आहे.
ए तर आता इकडे बघा, आता आईच्या लाडक्या दोन्ही सुना भांडकुदळ लावतात नाकाला चुना. आता ती गोल्ड प्ले बटन भेटल्यामुळं काहीतरी दोन चार शब्द सांगत्याल, मराठीमधून इंग्लिशमध्ये काहीतरी ट्रान्सलेशन करत्याल.
या इकडे असं पटापट.
मला उपवास आहे.
उपास आहे तुला.
या केक खायला.
जर कितावर निसतं तसंच का होईना.
तर ही तुमच्या कष्टामुळं, तुमच्या कॉमेडीमुळं, तुमच्या व्हिडिओमुळं ही एवढं तुम्हाला सगळं भेटलंय.
सगळा घटना घडली म्हणायचं, घडून आली. काय घटना घडत आली?
उगाच नका.
आग बोला की का?
राहतात.
चालूच असतो.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणी, तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या आशीर्वादामुळं, लाईक सपोर्ट पर्यंत आज आलात.
घडवायच्या त्या घटना घडत राहतात.
तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू द्या. आम्हाला इथून मुरी पण सपोर्ट करा. आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाऊ, टाकत जाऊ. धन्यवाद.
तुम्ही बघत राहत जा. सगळ्याला धन्यवाद. माझा अडाणीचं हे ऐकत जा बोललेलं.
पण एवढ्या आनंदाच्या माहोलमध्ये का ना खुशाल जर नानाला तू रानामध्ये पाठविलं, आता नाना जर घरी आले आणि त्याला जर कळालं हे असं असं घडलंय, तुला असं बी हानतेल पुन्हा.
आतापर्यंत होते इथं.
इथंच होते. कसलं आहे ते मला सांग. नंतर त्याला आपल्याला काय काय भेटतं ह्याच्यामधून ते सांग.
आई चुकल्या.
सोनाली.
चुकल्या.
नाना काय म्हणले होते?
या इकडे असे पटाकन धरून या इकडे.
मामा, नाना काय म्हणले होते? त्याच्यातलं थोडं काढून, त्याच्यातलं थोडं काढून बांगड्या करायच्यात काकूला.
त्यातला ना हा अर्धा काढा जातो. त्याला काय आता?
असं आहे बघा अडाण्याचं काम कळत नसतं.
आता आल्यावर खरी नानाची मजा.
असं असतंय.
नाही नाही, त्यातला अर्ध काढा, बांगड्या करा.
तिकडे लावा हा. बोला थोडं. तुम्हाला कसं काय वाटलं गोल्ड प्लेन बटन आलं बाबा?
तुम्हाला सर्वांना भेटल्याबद्दल.
सर्वांना भेटलं का बरं?
म्हणजे सर्वांच्या मेहनतीमुळे तुम्हाला छान वाटलं.
<laughs> अच्छा, हा हा. मला वाटलं सर्वांना भेटलं म्हणून घटना घडली.
पुन्हा पुढचं बोलावं का नाही बोलावं तुझ्या असल्या बोलण्यानं.
असं कसं बोलतोय?
ह्यो छोटा आता स्टार.
कसं बघत आहे, झोपेतून उठून आणलाय.
पुढे घ्या कॅमेरामॅन, पुढे घ्या.
नाही तर सगळे होते आणि हे होता ना.
ए. चतुर्भुज.
फिरायला जायचंय.
डिस्क्या धाड धुड धाड डिस्क्या ठुम. जय चिंगामुंगा.